मला यावर्षी काही जर झालं तर लागायचंय. मी म्हणलं 100% 99% तुला करणं आहे, 1% आम्हाला करणं आहे. उद्या ग्राउंडला तुला पळणं आहे, अभ्यास तुला करणं आहे. तू मनापासून ज्यावेळेस अभ्यास करशील, मनापासून सगळ्या गोष्टी करशील, आम्ही तर तुला 100% देणार, तू सुद्धा 100% घे. तिने 100% घेतलं. सकाळी उठायची, ग्राउंड करायची, क्लासला बसायची. क्लासला एक मिनिट सुद्धा आमच्याकडे उशीर जर झाला तर आम्ही बाहेर उभा करतो मुलांना, का की मुलांना एक मिनिटाची व्हॅल्यू कळाली पाहिजे. त्यानंतर तिनं पेपरला म्हणजे ग्राउंडला गेली. ग्राउंडला गेल्यानंतर धाक धूक धाक धूक राहायची. त्यांना फक्त मी एकच सांगितलं, बाळा घाबरायचं नाही, का की जो जाणार आहे त्या ठिकाणी सुद्धा मुली आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुला तसंच पळायचं, ज्या ठिकाणी तू इथं पळते त्याच ठिकाणी तसं पळायचं आहे. त्यानंतर ग्राउंड झालं. ग्राउंड झाल्यानंतर मला फोन आला. फोन आल्यानंतर सर मला सर चांगले मार्क मिळाले, सर माझा एवढे एवढे मार्क मिळाले मला सांगितलं. मी त्याला परत सांगितलं, आता पुन्हा लढ, असा लढ की जालन्यामध्ये टॉपला येऊन दाखवायचंय. तर पेपरसाठी अशी लढली, अशी लढली की रात्रंदिवस काहीच बघितलं नाही, विचार नाही केला जेवणाचा ना मुलीचा ना कशाचा, फक्त विचार केला माझ्या वर्दीचा, मला वर्दी मिळवायची आहे. वर्दी.